नमस्कार मित्रांनो, कालच ज्या मैदानाला तब्बल 81 वर्षांची परंपरा आहे असं कोरेगावकरांचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो काल पार पडलं. खरं तर हे मैदान 2 तारखेला म्हणजे परवा दिवशी पार पडणार होतं, पण काही कारणास्तव फायनलला उशीर झाला, म्हणजे अंधार झाला, त्यामुळे कॅन्सल करून काल घेण्यात आला, म्हणजे दुसऱ्या दिवशी घेण्यात आला. आणि काल फायनलच्या फेऱ्यात स्वराज आणि जलवा यांनी 1 नंबर करून ओरिजिनल हिंदकेसरीचे मानकर झाले. त्यानंतर मित्रांनो गोल्लास पात्र झाले ते म्हणजे मथुर असेल, राजा असेल, रायफल 81 81 वादा असेल, कळंबीकरांचा शंभू असेल, असे सर्वच नामांकित नंदी आपल्याला गोल्लास पात्र होताना दिसले, गोलाला दिसले. आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर हा देखील मित्रांनो 2 नंबरचा मानकरी होता, पण काही कारणास्तव निकालावरती गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच त्याला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. असं ते मित्रांनो हे झालं कालचं मैदान. पण आता बकासूरचं आगामी नियोजन काय, बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्या पाहताना दिसेल? तर मित्रांनो आजकाल मोठमोठी मैदान होत आहेत आणि असंच बैलगाडी क्षेत्राला बैलगाडी मालक असतील, चालक असतील, शेतकरी असेल यांना सोन्याचे दिवस आलेत असं म्हणता येईल. असंच एक सोन्याचं मैदान पार पडते दिनांक 6 मेला आणि हे मैदान मित्रांनो विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडणार आहे. या मैदान मित्रांनो 1 नंबरला बक्षीस असणार आहे 12.5 ग्रॅमचा नेकलेस, त्यानंतर 2 नंबरला 10 ग्रॅमचा नेकलेस, 3 नंबरला 7.5 ग्रॅमचा नेकलेस, असं हे सोन्याचं मैदान पार पडणार आहे. या मैदानात बकासूर 100% आपल्याला पाहताना दिसणार आहे. मग बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो आत्ताच्या घडीला तर असं समजतं की बकासूर पायरा छत्रपती संभाजीनगरचा असेल. मग तो कोण, तर शाकीरभाई पठाण यांच्या जे 3 नंदी आहेत, चिमण्या असेल, सम्राट राजा असेल, या तीनपैकी एक असेल. त्यानंतर अजून एक सांगण्यात येतोय तो म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा, या चारपैकी एक पायरा असेल असं आत्ताच्या घडीला तर समजतं आहे. बघूया फिक्स पायरा कोण असेल. मित्रांनो सर्वात बकासूर प्रेमाची एक इच्छा असते की बकासूरसोबत नक्कीच एक नेहमीच एक टॉपचा पायरा असावा. तुमचं वैयक्तिक मत काय आहे, बकासूरचा पायरा कोण असावा हे कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.